बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले येथे एका शेतकऱ्यावरती हत्तीने पाठलाग करत हल्ला केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली होती. या घटनेनं स्थानिक ग्रामस्थ आक्रमक होत गावात आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची गाडी अडवून ठेवली. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी गावात येत नाहीत तोपर्यंत येथून कर्मचाऱ्यांना माघारी सोडणार नाही असा इशारा दिला होता. पाहूयात. मोर्लेत दिवसाढवळ्या हत्ती वावरत असून शेती बागायतीत काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कामासाठी शेतात जाणं जोखमीचं झालं आहे.
ए थांब थांब, बघ कर करायला कसला तर.
शुक्रवारी आपल्या काजू बागेत काम करत असताना शेतकरी नामदेव सुतार यांच्यावर हत्तीने हल्ला केला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी व मुलगा काम करत होता. सुदैवानं नामदेव सुतार व कुटुंबीय या हल्ल्यातून वाचले.
ते शिडीच्या पोरीन चिडलो तर हत्ती पाटकडे फुलारच आता त्या दिवशी एकदम डेंजर काम पळा. माझी गाडी स्टार्टर चालू झाली, दुसरी घोडवाडी तिथेच गाडी टाकली आणि पुढे पळाली अचानक. त्यांना आम्ही एवढं सांगलं की तुम्ही काळजी घ्या, बाकी काय नाही. म्हणजे येतं ते अंदाज माणसाचं आमचे नुकसान जाऊ नये, पण जीवदानी होता का याची काळजी घ्या ना. माणसं तुम्ही ज्या ज्या स्पॉटवर सांगले तसे अचानक कुठे बाहेर पडू शकता तिकडे थांबा ना.
आता किती लोक आहात त्यांच्या हाताला?
आता 52 असतात, 52 म्हणजे 40, आम्ही ते 40 असतात, एक 20 संध्या आणि नाईटिक एक 20, त्यात परत त्यांची बाकीची कामं असतात ना, मदत तिकडे राहतात. असं प्रकार हा त्यांचा. माणसं असतात फक्त काय माणसं ठेवून पण काय होत नाही, पण कसं एक अंदाज सांगतो ते तिकडे जाऊ नका, थांबा म्हणा. आता परवा.
ही घटना वनविभागाला कळवल्यानंतर कर्मचारी दाखल झाले. यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी हत्तीचे लोकेशन चुकीचं दाखवल्याने हा प्रकार घडला असा आरोप स्थानिकांनी केला. यावेळी उपसरपंच संतोष मोर्ये, माजी उपसरपंच पंकज गवस, माजी उपसरपंच नामदेव सुतार व स्थानिक शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.